सोलापूर जिल्ह्यामध्ये ग्रामविकास मंत्री Girish Mahajan यांनी सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर याचं दर्शन घेतलंय. आणि आरतीही केली. यावेळी माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख हे सोबत होते. दर्शनानंतर आगामी लोकसभेच्या दृष्टीने Girish Mahajan सोलापूरमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आहेत. सोलापूर लोकसभेचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नाही. Girish महाजनांच्या मेळाव्याकडे त्यामुळे लक्ष लागू नये. Girish Mahajan भाजप मेळाव्यामध्ये नेमकं काय बोलणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागू आहे.
मागे ना सर्वांनी.